उद्या उमरेड नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे, तर काय अ, कशा पद्धतीचा तो कार्यक्रम असणार आहे, थोडक्यात सांगावे आपण.
आज एक्कावन्न जे आपले मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी पोलिंग पार्ट्या ज्या आहेत आज आपण त्या ठिकाणी रवाना केल्या आहे मतदान साहित्य घेऊन.
हं.
त्या ठिकाणी क्षेत्रीय अधिकारी जे नेमून दिलेले आहेत झोन वाईज, त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांचाही दौरा त्या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी आता सर्व त्या ठिकाणी त्यांनी बूथ स्थापित केलेले आहेत. आता उद्या सकाळी मॉकपोलपासून त्यांच्या दिवसाची सुरुवात होईल आणि साडेसात वाजता मतदानाला सुरुवात होईल आणि सायंकाळी साडेपाचपर्यंत मतदानाची मुदत आहे. त्यानंतर एखाद्या मतदान केंद्रावर जर रांग लागलेली असेल मतदारांची तर त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणचं मतदान पूर्ण होईपर्यंत, म्हणजे रांगेतल्या शेवटच्या मतदाराने मत देईपर्यंत त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया जी आहे ती चालू राहणार आहे.
सर, किती आहेत आपल्या इथे मतदान केंद्र?
आपल्या इथे एकूण फिफ्टी वन बूथ आहेत, एक्कावन्न बूथ आहेत.
आणि त्या बूथवर अ, आपलं जे आहे अ, कर्मचारी अधिकारी किती असतील?
प्रत्येक बूथवर आपण एक प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणजे एक केंद्राध्यक्ष आणि इतर तीन पोलिंग ऑफिसर दिलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी मतदारांची संख्या जास्त आहे अशा सतरा ठिकाणी आम्ही पुन्हा एक एक्स्ट्रा राखीव पोलिंग पार्टीतील एक आणखी कर्मचारी त्या ठिकाणी एक्स्ट्रा आम्ही डेप्यूट केलेला आहे.
आणि पोलीस
त्याचसोबत पोलीस विभागाकडून जे डिप्लॉयमेंट प्लॅन आलेला आहे तर त्या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावर एक पोलीस कर्मचारी नियुक्त केलेला आहे. त्याचसोबत काही म आणखी इतर काही मतदान केंद्रावर होमगार्डचे जे स्टाफ आहे तो सुद्धा डिप्लॉय करण्यात आलेला आहे.
असे काही केंद्र आहेत का, जसं पिंक बूथ असतो त्या पद्धतीचं काही?
चिमूर रोडला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आहे, मतदान केंद्र क्रमांक तेरा एक आहे, त्या ठिकाणी आपलं पिंक बूथ स्थापित करण्यात आलेलं आहे आणि त्या पिंक बूथमधील जे कार्यरत सर्व पोलिंग पथक आहे ते महिलांचाच आम्ही त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.
पुन्हा असं काही वेगळं बूथ कुठे आहे का?
प्रभाग आठ मध्ये पण इथे दीनदयाल नाट्यगृहामध्ये जे एक आणखी बूथ आहे त्या ठिकाणी पण आम्ही एक विशेष बूथ म्हणून, एक मॉडेल बूथ म्हणून आम्ही स्थापित केलेला आहे आणि त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे सर्व जे सुविधा आहेत त्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी आम्ही देण्यात आलेल्या आहे.
काही अतिसंवेदनशील मतदान केंद्र आहे का आपल्या इथे?
नाही, आपल्याकडे कुठेही अतिसंवेदनशील मतदान केंद्र नाही आहे.
पण नागरिकांना काही संदेश देऊ इच्छिता?
या ठिकाणी उमरेड शहरातील सर्व मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की उद्या सकाळी सर्वांनी मतदानासाठी बाहेर कड पडायचं आहे आणि जे काही आपलं अमूल्य मत आहे ते अमूल्य मत देऊन या ठिकाणी त्या त्यांचं जे कर्तव्य आहे ते त्यांनी पार पाडायचं आहे.
बरं सर, मतदानाच्या दुसऱ्या दिवशी जी मतमोजणीची प्रक्रिया आहे त्या संदर्भात काय सांगाल?
मतमोजणीसाठी एकूण तीन तारखेला सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे आणि त्यासाठी एकूण आम्ही सात टेबलची व्यवस्था केलेली आहे.
हं.
त्या ठिकाणी एकूण सहा टेबलवर मतदान केंद्राची मतमोजणी होणार आहे आणि एका टेबलवर मत टपाली मतपत्रिका ज्या आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत त्या टपाली मतपत्रिकेची मतमोजणी होणार आहे.
दहा वाजता सुरू होईल तर किती किती वाजेपर्यंत चालणार आहे ती प्रक्रिया काही?
नाही, सुरुवातीला आता साधारणतः दोन ते तीन तास ही प्रक्रिया चालू शकते एकूण मतदानाची.
हं, हं.
यासाठी आम्ही उमेदवारांना आणि त्यांच्या मतमोजणी प्रतिनिधींना आम्ही त्यांचे पासेस सुद्धा वितरित केलेले आहेत.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Okay, thank you.